नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उद्या आहे दसरा म्हणजे विजयादशमी. तर विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत तुमच्या घरामध्ये सतत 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 आरोग्य, सुख, शांती, ऐश्वर, धन लाभो हीच माता तुळजाभवानीच्या चरणी आपण प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा व्हिडिओ आहे घटस्थापना आपण ज्या दिवशी करतो त्या दिवशी बनवलेला. तर तुम्हाला खरं तर उद्या कुंचम कसा भरावा, आता भरपूर मी कुंचम भरलेले व्हिडिओ पाठवलेले आहेत, पण बऱ्याचशा ताई नवीन नवीन येत असतात, त्यांच्यामुळं त्यांना कुंचम कसा भरावा किंवा कुंचम भरताना काय काय सेवा करायच्या, कसं भरायचं, खाली काय ठेवायचं, वरती काय ठेवायचं, तर ही ठेवण्यासंबंधी असं काही नसतं. तर कुंचम कसा भरायचा ह्यासाठी मी खरं तर आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. ज्यावेळेस आपण देवघरामध्ये पूजा करतो त्यावेळेस त्या आपल्याला दररोजची सुद्धा ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्याला अगोदर गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. तर बघा, उद्या म्हणजे सगळ्यांनी आज घट हलवले असतील किंवा जे आपली देवपूजा आपण करत नाही ती देवपूजासुद्धा सगळ्यांनी आज केलेली असतील. तर उद्या दसरा आहे तर उद्या सगळ्यांनी आपलं जे देवघर आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. सगळे घेतातच म्हणा. त्याच्यानंतर आपले देव स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ देव तुम्हाला असे माझे देव कसे दिसतात हे असे देव स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला पितांबरीची पावडर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. मी स्वतः ती घरी बनवलेली पितांबरीची पावडर आहे, त्याच्यामुळं देव एकदम स्वच्छ आणि हातसुद्धा खराब होत नाहीत आणि सुगंधसुद्धा खूप सुंदर आहे. तर बघा, तुम्ही देव स्वतः बघून मग तुम्ही ऑर्डर करू शकता. तर बघा, उद्या आपल्याला आपल्या देवघराची साफसफाई करायची, देवा स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्या दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे. आणि आपण आता म्हणजे कसं असतं, जिकडं तिकडं प्रथा वेगळ्या वेगळ्या असतात. कोण आज देव हलवतं, कोण उद्या हलवतात किंवा कोण कोण रोजचे रोज पूजासुद्धा देवाची करतात. ज्या ठिकाणी घट बसतात त्याच ठिकाणी फक्त घट हलवत देव हलवत नाहीत. बाकी ज्या ठिकाणी घट बसत नाही त्या ठिकाणी काही जण देव रोजच्या रोज देवपूजासुद्धा करत असतात. तर बघा, इथं अष्टलक्ष्मीचा देव आपण लावून घेतलेला आहे. खाली काय ठेवायचं, आपल्याला एक डिश ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 10चे किंवा 5चे कॉईन ठेवायचे आहेत. का तर माता लक्ष्मी जी आहे ती धनावर बसलेली आहे, म्हणून आपल्याला खाली धन ठेवायचं आहे, म्हणजे पैसे ठेवायचे आहेत.
त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा म्हणून तांदूळ व्हायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जे सोन्याचे मणी आणि धने असतात ते ठेवायचं आहे. छोटासा लघु नारळ आहे ते ठेवायचं आहे. सगळ्यांना लघु नारळ सगळ्यांकडं असतोच असतो. त्याच्यानंतर विष्णू चक्र आणि मोती शंख हे दोन आहेत, ते तुम्ही वरतीसुद्धा ठेवू शकता, खालीसुद्धा ठेवू शकता किंवा मध्ये कुठेही तुम्ही ते आदलाबदली कधीही करू शकता. तर ही पूजा तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी नक्की करायची आहे. शुक्रवारी नाही केली तर चालेल, उद्या करून तुम्ही पुढच्या शुक्रवारीसुद्धा करू शकता किंवा मंगळवारी करू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी तांब्याची छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 500 डॉलर जे असतात ते 21 कॉईन घ्यायचे आहे आणि राशीप्रमाणे त्याच्यावर आपल्याला ते थर द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा जे म्हणजे समोर दिसतं आहे बघा, हा पैशाची प्लेट आहे, तर तुम्हाला तसे राशीमध्ये पैसे ठेवायचे आहे. जशी रास आपण करतो त्याप्रमाणे ती प्लेट ठेवायची आहे. कधीही तुम्हाला घरामध्ये धनधान्याची किंवा पैशाची अडचण येणार नाही. सतत पैशाचा ओघ जो आहे तो चालूच राहील. कशाही प्रकारे कुठूनही तुमचं जे काम कुठलं अडकलेलं असेल ते सुद्धा तुमचं काम होतं. घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तो सुद्धा पैसा टिकण्यास सुरुवात होते. तर त्याच्यासाठी तुम्हाला असे 5-5चे 21 कॉईन घ्यायचं आहे आणि पितळेच्या डिशमध्ये ठेवायचं आहे. त्याच्या खाली तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला 3 ठेवून त्याच्यावर परत 3 3 असे करून वरती शेवटपर्यंत एक कॉईन ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक चांदीचा कॉईन ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे बघा आपली कुंचमची सुद्धा पूजा झालेली आहे आणि कॉईनसुद्धा असे आपल्याला हे ठेवायचे आहे. त्यामुळं घराची भरभराट, घरामध्ये सुख शांती येते, घरात ऐश्वर्य लाभते. तर अशी तुम्हाला ही प्लेट उद्या दसऱ्याच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी ठेवायची आहे. आणि कुंचम भरताना तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे, ज्यावेळेस आपण तांदूळ भरतो किंवा कुठली वस्तू भरतो ती दोन्ही हाताने आपल्याला तांदूळ भरायचे आहेत किंवा वस्तू दोन्ही हाताने आपल्याला त्याच्यामध्ये एक एक करून टाकायचे आहे. तुम्ही एकदम खाली तांदूळ भरा, त्याच्यावरती एकदम सगळ्या वस्तू घाला किंवा त्याच्यावर एकदम 5-5 वस्तू घाला, त्याच्यावर तांदूळ घाला, कसंही तुम्ही भरू शकता. शुक्रवारी हा कुंचम तुम्हाला भरायचा आहे आणि देवघरामध्ये तसाच ठेवायचा आहे. पौर्णिमा अमावस्या आली तर तुम्ही आधीमध्ये काढू शकता, नसेल तर तुम्ही डायरेक्ट शुक्रवार टू शुक्रवार हा कुंचम काढू शकता, तुम्हाला जसा वेळ असेल तसा. आणि शुक्रवारी त्यातले तांदूळ तुम्हाला काढून ठेवायचे आहेत. तांदूळ काढल्यानंतर तुम्हाला कुंचम स्वच्छ अगोदर घासून घ्यायचं आहे. नंतर दुधाने किंवा दही, दूध, तूप, मध, पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. नसेल तर तुम्ही साध्या दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक करताना तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण म्हणायचं आहे. श्रीसुक्त जर येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊन सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर कुंचम भरताना इकडं तिकडं आपलं लक्ष न जाण्यासाठी आपल्याला ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा सतत जप करतच आपल्याला हा कुंचम जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर कुंचम पूर्ण भरल्यानंतर तुमचा हा जपसुद्धा होईल आणि तुम्हाला कुंचमसोबत एक छोटंसं पुस्तक दिलं जातं. त्या पुस्तकामध्ये महालक्ष्मी अष्टक किंवा महालक्ष्मी स्तोत्र ही दोन्ही आहेत, तर ते दोन्ही तुम्हाला एक एक वेळेस बोलायचं आहे आणि मग तुम्हाला जो तुमच्याकडं असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, फुलं जे मिळतील ते फूल व्हायचं आहे, गजरा मिळाला तर गजरा व्हायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला जो कुंचम आहे तो पूर्ण भरून घ्यायचा आहे. विधिवत त्याची छान प्रकारे पूजा करायची आहे. तुमची जी काही अपेक्षा असेल, तुमची जी काही इच्छा असेल ते तुम्हाला लक्ष्मी मातेला मागायची आहे. आपण स्वतः ती सेवा करायची आहे. आपल्या अडीअडचणी जे आहेत ते आपल्या माता लक्ष्मीला सांगायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण कुंचम जो आहे तो पूजा करून घ्यायचा आहे. तर पूजा कशी वाटली, काही जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला कळलं नसेल, तुम्हाला काही शंका असतील तर ते सुद्धा तुम्ही नक्की व्हॉट्सअपला किंवा कमेंटद्वारे विचारू शकता. तर अशी तुम्हाला खूप सुंदर आणि छान पूजा करायची आहे आणि तुमची जी इच्छा पूर्ण होत, कुठली इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही 21 शुक्रवार किंवा 21 पौर्णिमा, 11 पौर्णिमा किंवा 21 दिवस सलग 21 दिवससुद्धा तुम्ही कुंचमची ही पूजा करू शकता. त्याच्यासाठी वेगळी पूजा तुम्हाला चौरंगावर मांडायची आहे आणि संकल्प करून तुम्हाला पूजा ही करायची आहे. कितीही मोठी कितीही कठीण इच्छा जर तुमची असेल तर तीसुद्धा पूर्ण होते. तर चला सगळ्यांना परत एकदा विजयादशमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी उद्या विजयादशमी खूप छान साजरी करा. सगळ्याच्या घरात आनंदी आनंद राहोत हीच आपण माता लक्ष्मीच्या चरणी आणि तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथंच संपूयात. श्री स्वामी समर्थ. कुलदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री स्वामी समर्थ.